550 रुपये लाव जा, खाली कर लोकल.
हे बा, यांचं परत स्टेटमेंट घ्या.
लोकल मध्ये खाली 550 रुपये.
550.
हा, लोकल लोकल 550 रुपये लोकल.
गुवाहाटी का लोकल?
मोकळे सांगू राहिलो 550 रुपये.
मित्रांनो, मीडियम माल आहे, विचारू काय भाव गेला. का भाव मागितलं भाऊ? का भाव मागितलं? 500. हे व्यापारी का? का भाव मागितलं भाऊ?
त्याला 400 रुपयात पलटी बोललो दादा मी. मीडियम माल आहे त्याचा.
लोकलचं काम आहे का?
लोकलचं काम आहे.
सरासरी काय चालू आहे आजच्या ॲव्हरेज मोठ्या मालाला, नवीन मालाला?
आजचा ॲव्हरेज 550 रुपये.
550 रुपये.
हा.
कोणता माल खरेदी करता तुम्ही?
अरे वा.
आणि साधारण
600 रुपये लावा, चला.
जा, 550 लावा 1000 रुपये.
नाही नाही, 600 रुपये फायनल. तुला द्यायची म्हणून साडेसहाशे पाच.
550 बोल राहिलो मी.
ते 600 रुपये तुला द्यायची म्हणून. अरे गुवाहाटी, गुवाहाटी माल आहे पुरा, पाहून घे.
कुठला आहे भाऊ माल?
शिर्डी शिर्डी.
शिर्डी.
कोपरगाव मध्ये लोकल नाही,
कोपरगाव मढीचा माल आहे मित्रांनो.
गुवाहाटी माल आहे पुरा.
हा, मग गाडी कस केली?
गुवाहाटी
मी आहे ना.
तुम्हाला गुवाहाटीची पावती देतो, नाही खाली जायला लोकल मध्ये खाली करून देऊ. किती आहे?
लोकल मध्ये नाही जमणार म्हणा. नाही होणार.
अरे तुला गुवाहाटीची पावती देतो, तुला 600 अपेक्षा आहे ना, मी 600 देतो. नाही खाली झाल्यावर मग लोकल मध्ये खाली कर मग.
जे आहे ते सांगा. जे इकडे लाव, जे रेग्युलर होईल ते खाली करा असं सांगा त्यांना.
रेग्युलर काय चालू आहे रेट? काय चालू आहे?
हॅलो,
काय भाव मागितलं का?
ओके,
600.
ठीक आहे, लोकल नाही राहतो.
व्हरायटी
आर्यमान, आर्यमान.
पुढे ये मग थोडी.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
631 रुपये जायला पाहिजे गुवाहाटी माल.
कमीत कमी 700 रुपये जायला पाहिजे गुवाहाटी.
700 रुपये.
समोरचा माणूस खाऊ या नाही खाऊ, पण इथे महाग जायला पाहिजे. मी बी सांगून दिला त्याच्यापाहिजे थोडाफार
चलो पाहिजे.
650.
काही लाख कुठे नाही म्हणतो पण एकच मालाचे मोल घ्या ना तुम्ही.
लावून दे ना. हे झाडाला फळ राहिलं का पाठीमागं? हा, फळ राहिलं का झाडाला?
जे हलके माल राहिले त्याला बी बंगल्याचे भाव पाहिजे, जे गोल्टी राहिले ते जिथे सुपर माल आहे ते बिचारे मागून जातात, त्यांची बात हे नाही. ज्यांचे थोडा 19-20 माल आहे ते बी ते मागू राहिले. काय करणार आम्ही?
बस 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 बस.
आम्ही बी तेच सांगू राहिलो, ज्याचे सुपर माल आहे त्यांनी घेतलं काही अडचण नाही, पण ज्याचे 19-20 माल होता ते बा आता हे मालामध्ये हे स्पोर्ट जे की गुवाहाटीला बंगल्याला चालत नाही, पण मारू म्हणतो एकदम सुपर माल आहे.
काय वाटतं पुढं काय रेट राहतील का नाही?
आम्ही आमच्या माला सुपरच मानणार आहे माऊली, असं राहतं. मग आम्ही आमच्या मालाला नापास करतो.
आहे की नाही?
बरं, मग किती होईल फायनल?
मग बोललो 550 रुपये लाव जा, खाली कर लोकल लोकल मध्ये खाली 550 रुपये.
हे बा, यांचं परत स्टेटमेंट घ्या.
550.
हा, लोकल लोकल 550 रुपये लोकल.
गुवाहाटी का लोकल?
मोकळे सांगू राहिलो 550 रुपये.
जाऊ दे.
750 पर्यंत आहे.
किती कुठं आहे काका? पाचवा कुठं आहे का? लागवडी किती आहे आता सध्या तुमच्याकडं?
लागवडी भरपूर आहे.
नंतरच्या आता जुलैमधल्या
नंतर नाही लागवड. किती लागवड? 20-22 एकर लागवड आहे आमच्या.
किती?
20-22 एकर.
250 एकर आहे, काय बोलतो तू?
हे 250 नको जागा मारू.
हा.
20-22 एकर.
चालेल चालेल, धन्यवाद. काय हो मागित आहे काका?
नाही चलेगा.
काय हो मागित आहे? का हो, काय हो मागित आहे आज? 550 रुपये.